हाय फ्रेंड्स, मी सागर सायबर प्रॉपे एस पी एन चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आपला आजचा विषय जो आहे तो cyber security सुरक्षेशी अंतर्गत आहे. तर काल परवापासून मला व्हॉट्सअपला वगैरे मेसेज येत आहेत. एक आपला मित्र आहे अक्षया आरडे आणि दुसऱ्या अश्विनी बनसोडे मॅम, साक्षी मॅम यांचा एक मेसेज येतोय की साक्षी मॅमनी काहीतरी I T पार्कला एका दलालाला काहीतरी पंधरा हजार ट्रान्सफर केले. तर आता नोकऱ्यांसाठी एक विषय असा होतोय, नोकऱ्यांसाठी आजकालची जी युवा पिढी किंवा तरुण पिढी ती याच्या नोकरीच्या आमिषाला बळी पडते. तर विषय असा होतोय मित्रांनो, काही फ्रॉड लोक जे आहेत ते असं भासवतात की ते आय टीमध्ये कामाला आहेत चांगल्या जॉबवर आणि ते तुम्हाला डायरेक्ट I टीमध्ये I T डिपार्टमेंटमध्ये किंवा आपलं हे पुण्याचं जे I T park आहे किंवा मुंबईचं I T park आहे तिथं तुम्हाला डायरेक्टली आउटसोर्सने तुम्हाला डायरेक्ट जॉबसाठी घेतील असं ते तुम्हाला भासवतात. तसं एक चित्रीकरण तयार करतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडकवतात, तुमच्याकडून पैसे उकळतात. तर अशा कुठल्याही अफवांना बळी पडायचं नाही, त्याच्यासाठीचा आजचा खास करून विषय मी तुमच्यापुढे मांडतोय. तर मी सायबर एक्सपर्ट सागर, सुरक्षा सल्लागार. तर मला आज असं सांगायचं आहे, हे बघा, ज्यावेळेस अशा गोष्टी होतात ॲटोमॅटिक, समजा तुमचं एखादं क्रेडिट कार्ड आहे, तुमचं एखादी बँक डिटेल आहे त्याच्यामधून किंवा तुमचं गुगल पे, फोनपे त्याच्यामधून जर तुमचे पैसे ॲटोमॅटिक जर कट होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शक्यतो असं डायरेक्टली होत नाही. कोणीतरी काहीतरी एखादं स्पाय ॲप म्हणा, काहीतरी एखादी एक लिंक म्हणा, ती लिंक कशी असते, ती कोडिंगमध्ये क्रिएट केलेली लिंक असते. म्हणजे थोडक्यात आपण जर मोबाईलचा जर विचार केला तर टर्मक्समध्ये पण अशी लिंक क्रिएट केली जाऊ शकते आणि त्या लिंकचा जर संपर्क जर तुमच्या अँड्रॉइड मोबाईलशी किंवा I O S I O S मोबाईलशी जर आला तर ती लिंक ज्यावेळेस तुम्हाला शेअर केली जाते आणि तुम्ही त्याच्यावरती टॅप करता तर याचं काय होतं मित्रांनो, हे जे सर्व्हर असतं, तुमचा जो अँड्रॉइड किंवा I O S I O S mobile असतो, म्हणजे त्याला आपण ॲपल मोबाईल म्हणतो, त्याचं ऑलरेडी तुमचं एक जीमेलचं खातं असतं, मेलचं खातं असतं, ते तुमचं गुगलला अटॅच असतं, गुगल प्ले स्टोअरला म्हणा किंवा तुमच्या मोबाईलमध्ये अटॅच असतं खातं, ते तुमचं व्हॉट्सअपचं खातं अटॅच असतं. मग ते तुम्हाला परमिशन काय करायला लागतं, तिथं सगळीकडे ते ॲलो करायला लागतं. ॲलो केल्यामुळं काय होतं, ते तुम्हाला तुमचा जेवढा पण डाटा आहे त्याला ॲक्सेस करत असतं. आणि अशातच काय होतं, ह्या ज्या एक्सटर्नल इन जे आउटसोर्स लिंक आहेत, ह्याचे हे जे फ्रॉड लोक आहेत, हे जे तुम्हाला ते लिंक ज्या तुमच्यापर्यंत आल्या, तुम्ही त्याच्यावर टॅप केल्यानंतर तुमचा जो डाटा आहे तो ॲक्सेस केला जातो विदाऊट तुमच्या परमिशनने. आणि तसं म्हणायला जर गेलं तर ती परमिशन पण तुम्हीच देता. खरं जर बघायला गेलं तर हे जे आउटसोर्स ॲप्लिकेशन आहे, समजा स्पाय ॲप आहेत हे जे बनवलेले अदर सोर्सनी लिंकनी जे क्रिएट केलेले ॲप्स आहेत त्याला तुम्ही बघा कॅमेऱ्याला परमि कॅमेऱ्याला परमिशन देता, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट्सला परमिशन देता, तुमच्या गॅलरीला परमिशन ॲलो ॲलो करता ना तुम्ही सगळं. हा स्कॅम आहे सगळ्यात मोठा. तर हे जे जे ॲप्लिकेशन असे आहेत ना, तुम्ही बघा, तुम्ही साधं स्टेट बँकचं, तुम्ही जे स्टेट बँकचं योनो ॲप जे योनोचं एस बी I app आहे ते पण तुम्ही ज्यावेळेस इन्स्टॉल करता तुम्हाला परमिशन मागतं, तुमच्या गॅलरीची परमिशन मागतं, तुमच्या कॉन्टॅक्टची परमिशन मागतं, तुम्हाला जेवढ्या पर परमिशन मागतं ते परमिशन मागतं म्हणजे तुमचा डाटा डायरेक्टली तुमच्या डाटावर अटॅक करते, ते तुमचा डाटा स्टोअर करू शकतं. म्हणजे तुम्ही त्याला ॲक्सेस देता, तुम्ही स्वतःहून ॲलो करता आणि त्याला ॲक्सेस देता. पण आता सध्याची परिस्थिती अशी, जर तुम्ही त्याला ॲलाव नाही केलं तर ते ॲप्लिकेशन तुम्ही वापरू शकत नाही. म्हणजे हा सगळ्यात मोठा तुमच्यासाठी हेडॅक आहे. मग आता काय करायचं जे आता ठीक आहे, जरी काय झालं तुमच्या एस बी आयच्या तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण जे आउटसोर्स ॲप आहेत, स्पाय ॲप आहेत, त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, हे असे जे ॲप्लिकेशन जे परमिशन मागतात ॲलो करायला ते ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करूच नका. माझं ते हेच सजेशन आहे. त्याच्यानंतर राहिला प्रश्न, आता ह्या ज्या साक्षी मॅम आहेत यांनी पंधरा हजार रुपये एका दलालाला Pune च्या हिंजवडी I T पार्कसाठी तिथं नोकरी लागण्यासाठी पाठवले होते. त्यांचाच मला परवा दिवशी कॉल वगैरे आणि मेसेज आला, आता काय करायचं. तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये cyber fraud ची cyber fraud जर कोणासोबत झाला असेल मित्रांनो तर सायबर पोलीसची जी वेबसाईट आहे त्याच्यावर नोंदणी कशी करायची आणि हे कशी करायची हा पण एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर त्या वेबसाईटवर जायचं आहे, तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचा तक्रार म्हणजे नोंदणी आवेदन क्रम नोंदणी आवेदन फॉर्म फिल करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण गाईड केलं जाईल किंवा मी पण गाईड करत. तुम्ही डायरेक्टली जर कमेंट्समध्ये जर तसं जर मेन्शन केलं की तुमच्यासोबत असा असा फ्रॉड झाला आहे तर मी ते तुम्हाला पूर्ण गाईड करेन. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि माझं ॲप्लिकेशन लिंक पण आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली, ते पण तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. आणि तुम्ही बघा, माझं एथिकल हॅकिंगचं माझं स्वतःचं लर्निंग ॲप आहे, मी स्वतः शिकवतोय. तुम्ही माझं ज्यावेळेस ॲप्लिकेशन इन्स्टॉल करसाल तुम्हाला फक्त दोनच ॲलोची परमिशन मागेल, नोटिफिकेशन. माझं जर कुठलं नोटिफिकेशन म्हणजे जर काही मी नवीन एखादं तुम्हाला तुमच्यासाठी जर काही एखादं टूल्स क्रिएट केलं ते त्याच्यावरती टाकलं तर फक्त तेवढंच एक ॲलो ॲप हे माझे. मी माझ्या ॲप्लिकेशनमध्ये कुठलीच ॲलो परमिशन ठेवलेली नाही. मला माहिती आहे याने काय होतं, समोरच्याचा डाटा आपल्याकडे येतो, हे चुकीचं आहे, अनलिगल पण आहे. पण हे म्हणजे नाही का, हा खूप मोठा स्कॅम आहे. याच्यामध्ये खूप ॲप्लिकेशन जे आहेत ते डाटा ॲक्सेस करतायत, हे चुकीचं आहे, ते केलं नाही पाहिजे. भविष्यात याच्यासाठी उपाययोजना केल्या जातील. आता नंतरचा जो विषय, ॲप्लिकेशनला तुम्ही ॲलो परमिशन द्यायची नाही आहे. जर तुम्हाला द्यायची असेल तर ती तुमच्या जबाबदारी, तुमच्या रिस्कवर. त्याच्यानंतर तुम्ही असंही नाही बोलू शकत की माझ्यासोबत असं घडतंय तसं घडतंय, पण त्याला एकमेव कारण हेच आहे, ती जी ॲलो परमिशन तुम्ही स्वतः देताय आणि त्याच्यामुळे तुमचा ॲक्सेस, तुमची जी प्रायव्हसी ती हॅक केली जाऊ शकते. त्याच्यानंतर जे तुम्ही आता काही प्रसारमाध्यमांमध्ये किंवा यूट्यूबमध्ये असं म्हटलं जाते की तुम्ही व्हॉट्सअपचं टू स्टेप व्हेरिफिकेशन करू शकता, म्हणजे त्याने काय होईल, तुमचं व्हॉट्सअप हॅक होणार नाही. अरे बाळांनो, व्हॉट्सअप कधीच हॅक होत नाही. ती एवढी ती बीट एवढी मोठी प्रणाली तिला सहजासहजी हॅक करणे एवढं सिम्पल गोष्ट नाही आहे. पण त्याच्यातून काय केलं जाऊ शकतं तुम्ही बघा. व्हॉट्सअपमध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर ते तीन राईट कोपऱ्यामध्ये वरती जे तीन डॉट येतात किंवा तीन रेषा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं एक व्हॉट्सअप एक स्क्रीन मिररिंगसाठी एक आहे ना, एक त्यांनी व्हॉट्सअपनीच ते फीचर दिलेलं आहे. तुम्ही तुमचं व्हॉट्सअप डेस्कटॉप मोडला ओपन करू शकता. तो जो क्यू आर कोड येतो त्याला क्यू आर कोड येतो त्याला जर स्कॅन केलं तर तुमचं रिडायरेक्ट होऊन नेक्स्ट पेजला डेस्कटॉप मोडला तुम्ही ते तुमचं व्हॉट्सअप चालू शकता. आता काही लोक काय म्हणतात, माझं व्हॉट्सअप हॅक झालं. याला हॅक बोलत नाही, ते त्यांनी दिलेलं फ्युचर आहे. आता राहतो प्रश्न कशाचा, तुमचं व्हॉट्सअप हॅक होण्याचा. आता व्हॉट्सअप हॅक हॅक होण्यामागं पण असेच कारण आहेत. व्हॉट्सअप हॅक होण्यामागं नेमकं मूळ कारण असं आहे, तुम्ही जे हे स्पाय ॲप वापरता, म्हणजे तुम्हाला कोणी तुमच्या मित्राने वगैरे जर शेअर केला असेल, तुम्ही ते इन्स्टॉल करता, त्याला ॲलो ॲलो परमिशन देता, त्याच्यानुसार हे जे स्पाय ॲप आहे हे स्पाय ॲप डायरेक्टली काय करतं, तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस घेतं. ॲलो केल्यामुळे तुम्ही परमिशन मोबाईलचा ॲक्सेस घेतं म्हणजे ते काय करतं, तुमच्या पूर्ण मोबाईलची जर समोरच्या ज्याचं ॲप आहे तो ते तुमच्या मोबाईलला ॲक्सेस करू शकतो पूर्ण, मग काही पण करू शकतो तो. तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ॲटोमॅटिक ऑन करू शकतो. तो नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवल. जर कोणाला तसं करून बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये तुमचा नंबर मेन्शन करा, मी तुम्हाला सांगतो. मी इकडे बसल्या बसल्या तुमचा कॅमेरा वगैरे ॲक्सेस करू शकतो किंवा तुम्ही पण समोरच्याचा करू शकता. असं काही करायचं नाही, सगळं इलिगल असतंय. पण तुम्हाला जर एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट बघायचा असेल तर तुम्ही माझं ॲप्लिकेशन ले खाली जे डिस्क्रि याच्यामध्ये बायोमध्ये मी दिलं आहे ते तुम्ही त्याच्यात जाऊन डाउनलोड करून घ्या, त्याच्यामध्ये तो एक्सपेरिमेंट आहे. आणि त्याच्यानंतर भरपूर सध्या काय चाललंय, माझ्याच ॲप्लिकेशनवरती मी सा समोरच्या माणसाला अनब्लॉक कसं करायचं वगैरे त्या लिंका दिलेल्या आहेत. त्याच्यातून काही मुलं काय करतायत, चुकीचे कॉल्स वगैरे करतायत म्हणजे नाही का, आणि काही मुली पण मुलांना कॉल्स वगैरे करतायत. हे चुकीचं आहे. याचा याचा उपयोग तुम्ही चुकीच्या कामासाठी करू नका. मी तसं खाली हेडलाईन पण दिलं आहे, याचा जर उपयोग कोणी चुकीच्या कामासाठी केला आणि ते जर पकडलं गेलं तर हा सायबर क्राईम आहे. आणि मी एक सुरक्षा सल्लागार या नात्याने तुम्हाला तेच सांगतोय की तुमच्यावर नामुष्की ओढावू शकते, त्यामुळं कुणीही याचा गैरवापर करणार नाही, याची दक्षता घ्या. आणि त्याच्यानंतर एक अजून एक पॉईंट आहे, असं म्हटलं जातंय की हां, साक्षी मॅमचा एक प्रश्न आहे की त्यांचे पैसे गेलेत, आता ते पैसे कसे मागे घ्यायचे? पंधरा हजार रुपये त्यांनी एका दलालाला दिलेत, त्यांनी गुगल पे केलं होतं. तर मित्रांनो एक सिम्पल टिप सांगतो तुम्हाला, जर असं जर तुमच्यासोबत कोणी फ्रॉड केला असेल, त्यांच्या साक्षी मॅमसोबत असं झालंय की त्यांनी पंधरा हजार रुपये ट्रान्सफर केले गुगल पेने. गुगल पेने ट्रान्सफर केल्यानंतर समोरच्या माणसाचं त्या दलालाचं खातं होतं एच डी एफ सीचं, त्यांनी त्याचं खातंच क्लिअर करून टाकलं. ते खातं आता दाखवत पण नाही, काहीच नाही. असं केलं जाऊ शकतं. तुम्ही काय करायचंय, समोरचा जर तुम्हाला कोणी अशी ऑफर करत असेल तर त्याला ह्या शक्यतो या गोष्टींना बळी पडूच नका.
पण अशा व्यक्तीचा जो काही कॉन्टॅक्ट असेल तो मला देण्याचा प्रयत्न करा, मी माझ्या पद्धतीने हँडल करतो. किंवा तुमच्यासोबत जर असा फ्रॉड झाला असेल तर तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा की माझ्यासोबत असा असा फ्रॉड झाला आहे. त्याच्यावर खूप सारे सजेशन आहे, मी तुमची पूर्ण हेल्प करेल. आणि मला माहिती आहे समोरच्या माणसाकडून जर चुकीच्या पद्धतीने तुमच्याकडून त्याने पैसे उकळले असतील तर ते पैसे कसे मागे घ्यायचे ते पूर्ण नॉलेज आम्हाला आहे, त्याच्यासाठीच आम्ही बसलो आहे. आणि आमच्याकडं तशी टेक्निक पण आहे. आणि त्याच्या माग त्याच्यानंतर जो लॉ मेंटेन केला जातो त्याच्या मागं जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पण मी तुम्हाला सांगेल काय करायचं आहे. आणि जर ही कायदेशीर प्रक्रिया अवलंबून पण तुम्हाला पैसे नाही मिळाले तर त्याच्यानंतर पण काय केलं जाऊ शकतं. पण असं नाही की तो तुम्हाला पैसे मागं भेटू शकत नाही, तुमचे गेलेले पैसे तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये मला तसं मेन्शन करा, माझं ॲप्लिकेशन पण डाउनलोड करा. आणि यूट्यूब चॅनल आहे हा माझा cyber cop S P N, याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे नवनवीन सर्व व्हिडिओ येतील. आणि भविष्यामध्ये तुम्हाला अशा सायबर गुन्ह्यांपासून सॉरी सायबर गुन्ह्यांपासून म्हणा किंवा ह्या सायबर क्राईमपासून तुम्हाला मुक्तता जर हवी असेल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि इतर सर्वांनाही कळू द्या की असं काही झालं तर घाबरायचं नसतं. सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावर सगळे काही उपाय असतात, घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.